ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. ज्ञानदेवांची अकराव्या अध्यायाची प्रस्तावना, भाग सहावा. ज्ञानदेवांची सद्गुरूंना विनंती. ओव्या आहेत एकवीस ते सत्तावीस. ज्ञानदेवांनी श्रोत्यांना अवधान द्या म्हणून विनंती केली. आता ते गुरूंना आपल्या मुखातून ग्रंथ वदवण्याची विनंती करत आहेत.
या बोला संत रिझले, म्हणती तोषलोगा भले केले, आता सांगे जे बोलिले अर्जुने तेथ.
या बोलण्यावर संत खुश झाले व म्हणाले, ज्ञानोबा, आम्ही खुश झालो, तू फार चांगले केलेस. आता त्या प्रसंगी अर्जुनाने जो प्रश्न केला त्याचे व्याख्यान कर.
तव निवृत्ती दास म्हणे, जी श्रीकृष्णार्जुनांचे बोलणे, मी प्राकृत काय सांगो जाणे, परी सांगवा तुम्ही.
तेव्हा निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणाले, महाराज, कृष्ण व अर्जुन या दोघांमध्ये झालेले भाषण माझ्यासारख्या सामान्य पुरुषाला सांगण्याचे काय ठाऊक, परंतु ते माझ्याकडून सांगून घेण्याचे काम तुम्ही केले तर होईल.
अहो राणीची या पाले खाईर, नेवाणे करविले लंकेश्वर, एकला अर्जुन परी अक्षौहिणी अकरा, न जिणेची काही.
अहो, रानातील पाले खाणाऱ्या वानरांकडून लंकेचा राजा जो रावण त्याचा पराभव केला जावा. अर्जुन एकटाच होता, पण त्याने अकरा अक्षौहिणी सैन्य जिंकले नाही का?
म्हणून समर्थ जे जे करी, ते न हो न ये चराचरी, तुम्ही संत तया परी बोलवा माते.
पण समर्थ जे जे करील ते ते चराचरात होणार नाही असे नाही. त्याप्रमाणे तुम्ही संत समर्थ आहात म्हणून तुम्ही जर मनात आणाल तर मजसारख्या नेणक्याकडून गूढ गीतार्थ बोलवाल, म्हणून कृपा करून तो मजकडून बोलवा.
आता बोली जतसे ऐका, हा गीता भाव निका, जो वैकुंठ नायका मुखवनी निघाला.
आता जो प्रत्यक्ष वैकुंठाचा राजा त्याच्या मुखातून निघालेल्या गीतेचा चांगला अभिप्राय सांगतो तिकडे लक्ष द्यावे.
बाप बाप ग्रंथ गीता, जो वेदी प्रतिपाद्य देवता, तो श्रीकृष्ण वक्ता जिये ग्रंथी.
धन्य धन्य गीता ग्रंथ की ज्या गीता ग्रंथाचा वक्ता वेदांच्या प्रतिपादनाचा विषय जो कृष्ण परमात्मा तो आहे.
तेथीचे गौरव कैसे वानावे, जे श्री शंभूची मती नागवे, ते आता नमस्कारी जे जीवे भावे, हेची भले.
त्या ठिकाणचा मोठेपणा कसा वर्णन करावा, कारण जे गीता तत्व शिवाच्या बुद्धीला आकलन होत नाही त्याला आता सर्व भावाने नमस्कार करावा हेच बरे.
ज्ञानदेवांनी श्रोत्यांना आपल्या व्याख्यानाकडे लक्ष देण्याची विनंती केली. भगवंतांच्या विश्रांतीचे स्थळ असलेल्या या अकराव्या अध्यायापर्यंत अर्जुन पोचला. तसेच ज्ञानदेव सांगत असलेला गीतार्थ जर श्रोते लक्षपूर्वक ऐकतील तर ते सुद्धा भगवंतांच्या विश्रांती स्थानापर्यंत जाऊन पोचतील. ज्ञानदेवांच्या या संभाषणाने श्रोते खुश झाले व त्यांनी त्यांना पुढील गीतार्थ सांगण्याची विनंती केली. आता श्रोत्यांना तेथपर्यंत घेऊन जाता यावं यासाठी ज्ञानदेव आता आपल्या गुरूंची प्रार्थना करत आहेत. त्यांना वाटत आहे की अर्जुन व श्रीकृष्ण यांच्यामध्ये झालेले संभाषण आपल्यासारख्या सामान्य मनुष्याला कसं कळणार? परंतु गुरुकृपेने कोणतीही अशक्य गोष्ट शक्य होत असते. त्यामुळे श्री गुरूंनी जर आपल्यावर कृपा केली तर तो श्रीकृष्णार्जुन संवाद श्रोत्यांनाही कळू शकेल असं त्यांना वाटतं. म्हणून ते आपल्या गुरूंना गीतार्थ आपल्या मुखातून वदवण्याची विनंती करत आहेत. ही गोष्ट त्यांनी दृष्टांताने समजावून दिली आहे. राम आणि रावण यांच्यामध्ये जे युद्ध झाले ते युद्ध रामाने वानरांच्या सहाय्यानं जिंकलं. वास्तविक वानर म्हणजे झाडपाला खाऊन अरण्यात दिवस घालवणारी सामान्य जमात. पण त्यांनी जो असामान्य पराक्रम दाखवला त्याचा बोलवता धनी श्रीरामच होते. तसेच कौरव आणि पांडव यांच्यामध्ये झालेल्या युद्धात कौरवांचे सैन्य पांडवांच्या दिडीनं होतं, पण तरी सुद्धा यत्र कृष्णस्ततो जयः या न्यायानं कृष्ण पांडवांच्या बरोबर होते म्हणून पांडवांनी कौरवांना जिंकलं नाही का? त्याप्रमाणेच निवृत्तीनाथांची साथ असेल तरच हे आपल्याकडून गीता व्याख्यान होईल याची ज्ञानदेवांना जाणीव आहे. श्री गुरु प्रसन्न झाले तर आपल्यासारख्या नेणक्याकडून सुद्धा गीतार्थ वदवतील याची त्यांना खात्री आहे. म्हणून त्यांनी आपल्या गुरूंना तशी प्रार्थना केली व वैकुंठ नायक श्रीकृष्ण काय म्हणाले ते लक्षपूर्वक ऐका असं सांगून गीतार्थ सांगण्यास सरसावले. नंतर त्यांनी दोन ओव्यात गीता ग्रंथाची महती गायली आहे. कारण प्रत्यक्ष श्रीकृष्ण परमात्मा हा वेदांचा विषय आहे, पण तोच श्रीकृष्ण परमात्मा गीता ग्रंथ सांगण्यास उद्युक्त झालेला आहे. गीता तत्व हे शिवाला सुद्धा आकलन होत नाही, अशा त्या गीता ग्रंथाची काय महती वर्णन करणार? ज्ञानदेवांनी पहिल्या अध्यायात सुद्धा शंकर पार्वतीचा एक संवाद योजला होता. त्यात पार्वतीने गीतेच्या थोरवीविषयी प्रश्न केला होता. तेव्हा शंकरांनी उत्तर दिलं होतं की तेथ हरू म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे, हे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. गीता तत्व हे नित्य नूतन असल्यामुळे त्याची थोरवी शंकरांना सुद्धा वर्णन करता येत नाही. म्हणून ज्ञानदेव सर्व भावाने नमस्कार करून पुढील गीतार्थ सांगण्यास उद्युक्त झालेले आहेत. बाप बाप गीता ग्रंथ या ओवीवर गीता सुगीता कर्तव्या किम अन्य शास्त्र विस्तरैः या स्वयं पद्मनाभस्य मुखपद्मात विनिसृता या श्लोकाची छाप आहे. श्लोकात म्हटलेले की जी स्वतः भगवान श्रीकृष्णांच्या मुखकमलातून बाहेर पडली ती गीता चांगली वाचावी, अभ्यासावी, इतर शास्त्रांच्या पसाऱ्याची आवश्यकताच काय आहे?
गीता ग्रंथ श्रेष्ठ आहे कारण वेद म्हणजे परमात्म्याचे निश्वास आहेत, तर गीता श्रीकृष्ण परमात्म्याने स्वतः सांगितलेली आहे. गीतेचा अकरावा अध्याय अर्जुनाच्या संभाषणानं सुरू होतो. आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा तो बोलून दाखवणार आहे, पण तत्पूर्वी ज्ञानदेव अर्जुनाची भूमिका मांडताना त्याच्या मनातील आंदोलन चित्रित करतात. तो भाग आपण उद्या पाहू.